अरे बापरे, काय बाथरूम खराब झालं. तुला घासताय ना काय बाथरूम थोडं निर्मळ ठेवत आहे की बाथरूमला?
हो की, मी लग्न आहे की नाही तुमच्या बाथरूमा घासायलाच गेलो इथं. अरे देवा, मग काय, नवऱ्याचे मित्र येणार आहात म्हणल्यानं त्याच्यासमोर आपली इज्जत जायला नको, म्हणून मी लगेचच ॲमेझॉनवरून क्लिनेसचे bathroom and toilet cleaner combo मागवले. तुम्ही बघू शकता, माझ्या हिंग बाथरूममधला दरवाजा पण घाण झालेला आहे, बकेट पण घाण झालेली आहे, साईडची भिंतीची टाईल्स पण घाण झालेली आहे. त्यासाठी पण मी हे बाथरूम क्लीनर वापरले आणि याचा यूज केले. प्रोडक्ट आपण बेसिनसाठी पण वापरू शकतो. माझी पण बेसिन खूप खराब झाली होती, त्यामुळे मी पण वापरले व नंतर बाथरूम पण माझी घाण झाली होती, त्यासाठी पण मी हे वापरले व माझे नळ तर खूप खराब झाले होते, त्या नळासाठी पण याचा यूज केले मी. तुम्ही बघू शकता, याचा रिझल्ट खूप छान आहे. हे तुम्ही टॉयलेट सीट व बाथरूममध्ये सिम्पली टाकायचं व थोड्या वेळाने साफ करून घ्यायचं. अरे वा, सगळी सीट एकदम क्लीन झाली. हे प्रोडक्ट झिरो ब्लीच फॉर्म्युला असल्यामुळे क्लिनिंगसाठी सेफ आणि डेली यूज पण करू शकतो आणि यात रोज फ्रेग्रन्स असल्यामुळे वास पण छान येतो. तुम्हाला याची लिंक पाहायची असेल तर माझ्या बायोमध्ये आहे.
अरे बापरे, बाथरूम काय क्लीन दिसायला या आणि वास पण छान यायलाय. माझी बायको तर हुशार निघाली कडू हा.
हो की, मी अगोदरच हुशार होतो, गाढवासोबत राहून गाढव झालो.